वंदे पाकिस्तान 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 पाकिस्तान.
कारंजात भाजपच्या वतीने दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने. कारंजा जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजपा कारंजा शहर आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने एप्रिल 23 रोजी स्थानिक जयस्तंभ चौक येथे तीव्र निदर्शने करण्यात आले. यावेळी भारत माता की जय तथा पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना 2 मिनिटे मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भाजपा जिल्हा कार्यकारी अध्यक्ष राजू पाटील राजे यांच्या सूचनेनुसार भाजपच्या कारंजा शहर अध्यक्ष सौ. प्राजक्ता माहितकर यांच्या नेतृत्वात दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. तसेच भारताने या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यावे अशी भावना व्यक्त केली. या प्रसंगी संचालन तथा प्रास्ताविक संदीप काळे यांनी केले. यावेळी भाजपा माजी तालुकाध्यक्ष राजीव काळे, अश्विनी सस्तीकर, शुभांगी कौंडण्य, अनिता कोळसे, प्रीती धाकतोड, शुभांगी रावळे, रजनी दहातोंडे, सोनाली विरुळकर, अर्चना देसाई, भाजप कामरगाव मंडळ अध्यक्ष संजय लाहे, संदीप कुरे, विनीत गोलेछा, जिग्नेश लोढाया, किरीट रायचुरा, अतुल धाकतोड, समीर देशपांडे, निलेश कडू, अमित संगेवार, मोहन पंजवाणी, जावेद कामनवाले, लक्ष्मण कालीवाले, प्रदीप लाहे, निखिल घोडे, विनय गुलाने, अरुण घोडसाळ, मयूर लळे, सवीज जगताप, राम देशमुख, सुनील गुलाने, पंकज राय, रवी शहाकार, शंतनू बोरकर, किशोर सोळंके, अनंता रायतकर, गजानन खोडे, दीपक फड, श्रेयस लाहेब्रिज वानखडे यांच्यासह इतर कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक.
बोला.
काल सायंकाळी जम्मू काश्मीर पहलगाम येथे आतंकवाद्यांनी हिंदू पर्यटकांवर जो बेछूट गोळीबार केला, त्यामध्ये 28 हिंदू पर्यटकांचे प्राण गेलेले आहेत. या हल्ल्याचा निषेध करण्याकरता आज सकल हिंदू समाज आणि भाजप कारंजा शहरच्या वतीने आज आम्ही इथे निषेध मोर्चा काढत आहोत. जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी शांत बसणार नाही. आज जशाच तसे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. दहशतवादाचा आणि आतंकवाद्यांना ठेचून काढण्याची आज वेळ आलेली आहे. मी केंद्र सरकारना सांगू इच्छिते की जोपर्यंत त्यांच्यावर कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत ज्यांचा जीव गेलेला आहे त्यांच्या आत्म्यास शांती मिळणार नाही.
पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा समस्त भारतीय जनता पार्टी कारंजा तालुका शहराच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आज जम्मू काश्मीरसारख्या जिथे शांतता नांदत होती, त्या ठिकाणी धर्म विचारून त्यांचा निर्घृण असा खून केला गेला. या कृत्याला केंद्र सरकार जशास तसं उत्तर देईल अशी सर्वांना ग्वाही देतो आणि पुनश्च या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या या हल्ल्यात सामील आहे त्यांना कठोरात कठोर कारवाई आणि ते झाली पाहिजे असं आम्ही केंद्र सरकारकडे.